पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
याबद्दल काय सांगा?
राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये हा जो विजय झाला तो जनतेचा विजय आहे आणि गेल्या 25 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार विजय होण्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न करत होतो. बऱ्याच वेळा अपयश आलं. मागच्या वेळीसुद्धा आम्ही लढलो, त्यावेळी त्याच्यामध्ये अपयश आलं आणि या अपयशामध्ये यावेळी तालुक्याचे नेते AY Patil साहेब अधिकृत काँग्रेस पक्षामध्ये गेल्यामुळं बंटी साहेबांची त्यांना ताकद मिळाली आणि स्वर्गीय PN साहेबांच्या इच्छेमुळं या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा लागला आणि मतदारसंघामध्ये गेल्या 10-15 वर्षामध्ये जो काँग्रेसचा मतदारसंघ दुसऱ्या पक्षाकडे थोडा वळला होता तो लोकांनी परत त्या पक्षाच्या कोल्हापूर महानगरपालिकेची जी इलेक्शन झाली त्यानंतर बंटी साहेबांची क्रेज तयार झाली मतदारसंघामध्ये. त्या क्रेजमध्ये तो मतदार पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाकडे आला. त्यामुळेच 2700चं लीड आपण या मतदारसंघामध्ये घेऊ शकलो.
या विजयानंतर तुमचं व्हिजन काय मतदारसंघाचं?
या मतदारसंघासाठी मी जो अजेंडा मांडलेला आहे तो आपले जिल्ह्याचे नेते बंटी पाटील साहेब, AY Patil साहेब यांच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये जो वचननामा मांडला आहे तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. माझ्यासोबत पंचायत समिती राशिवडेमध्ये अमृताताई मावशी आहेत, त्यांची साथ मला लाभणार आहे. मोहनांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपल्याला चांगली साथ दिली. येळवडे, कोदोडे, वाघोडे या खालच्या पट्ट्यात आणि वरचा मासुली धामोड जो तुळशी धामणी जो खोरा आहे त्या खोऱ्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने उच्चांकी मतदान मिळालं. वाड्या वस्त्यावर एकतर्फी लोकांनी आपल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं.
पंचायत समिती धामोडला तुमची सीट लागलेली नाही. AY पाटलांची तुम्हाला साथ होती आणि तो भाग तर AY पाटलांचा हुकमी भाग म्हणला जातो. त्यांच्या त्या अपयशाबद्दल तुमचं काय?
तिथं विलास हळदेंची सीट आपण तिथं डिक्लेअर केली होती. त्या पट्ट्यामध्ये एकूण 4 उमेदवार होते आणि तो पत्ता थोडासा धामणी, लोंढा आणि तुळशी खोरा असं 3 खोऱ्यात विकारलेला आहे. आणि थोडंसं आमच्या सीटला काही खाली गौशी खोऱ्यात एक उमेदवार होते, त्यांची तिथं थोडासा त्या उमेदवाराला मार बसला. केळोशी खोऱ्यात थोडासा मार बसला. धामोड खोऱ्यामध्ये 2 सीटा असल्यामुळं त्यांच्या मतात विभागणी होत गेली. पण नक्कीच त्या या पराभवातून परत पुन्हा एकदा उभारी घेतील आणि पुढच्या वेळी नक्कीच चांगल्या प्रकारे बाजी मारतील.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.